हा, चला.
श्री महालक्ष्मी गौराईची आरती. करू आरती टाळ्याच्या गजरात, आली गौराई बसली मखरात. करू आरती टाळ्याच्या गजरात, आली गौराई बसली मखरात. गिरिजा शंकर गिरिजा शारदा आल्या दोघी बहिणी, गणेशाला घेऊन सोन्याच्या पावलानी. करी आरती टाळ्याच्या गजरात, आली गौराई बसली मखरात. सडा रांगोळी करुणी दारात, तिची पूजा ग करूया थाटात. करू आरती टाळ्याच्या गजरात, आली गौराई बसली मखरात. कन आगाडा सेवंतीचा मान, कशी फुलवात शोभते समईत. करू आरती टाळ्याच्या गजरात, आली गौराई बसली मखरात. हिरवा शालू ग शोभतो, कसा गुलाल शोभतो भांगात. करू आरती टाळ्याच्या गजरात, आली गौराई बसली मखरात. नैवेद्य केला पुरणपोळीचा, तिला वाढू ग चांदीच्या ताटात. करू आरती टाळ्याच्या गजरात, आली गौराई बसली मखरात. लख लख प्रकाश पडला घरात, लक्ष्मी गौराईचा घ्या आशीर्वाद. करू आरती टाळ्याच्या गजरात, आली गौराई बसली मखरात. करू आरती टाळ्याच्या गजरात, आली गौराई बसली मखरात.
थांब जरा इकडे. बोल.